साक्री विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार मंजुळाताई गावित यांनी आज गुरुवारी महायुतीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या समवेत रोहोड, राईनपाडा, शिवरीमाळ, लावरीपाडा, जामखेल, बांडीकुहेर, काकरपाडा, डालीआंबा, मचमाळ, बहिरमपाडा, कुहेर, खर्टी, साबरबर्टी, डुकरीपाडा, शिरसोले या गावांचा प्रचार दौरा करून गावागावातील ज्येष्ठ नागरिकांना प्रत्यक्षात भेटून मतदान करण्याची विनंती केली. मंजुळा गावित व त्यांच्या समवेत असलेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे गावागावात ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. यांसह विविध घोषणाबाजी करीत सर्वत्र मंजुळाताईंचे जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रचार दौऱ्यात रोहोड येथील रमेश सूर्यवंशी, दिलीप गायकवाड, सुभाष चौरे, सुनीता सूर्यवंशी, वैशाली चौरे, छायाबाई साबळे, हिम्मत साबळे, रमेश शिंदे, विश्वनाथ गायकवाड, मगन चौरे, गंगाबाई गायकवाड, हनुमंतपाडा येथील छगन देशमुख, सुनील बागुल, राजू बागुल, मगन देशमुख, सुनील कांबळे, सुरेश चौरे, राजू चौरे, गुलाब पवार यांसह महायुतीचे शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रचार दौऱ्यामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान, साक्री तालुक्यातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या पिंपळनेर शहरात देखील महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी शहरातील प्रमुख चौकांना भेट देत मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी महायुतीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रचार दौऱ्यासाठी उपस्थित होते.
हम तुम्हारे साथ हैं.